तर मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी मैदान हे पार पडलं आणि आज द्वितीय क्रमांकाचा मानकरी आपला ठरला आहे अर्जुन आणि चिमण्या. तर आपल्यासोबत उर्मिला ताई आहेत. ताई, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
कसं वाटतंय आज 2 नंबरचा मानकरी आपला अर्जुन ठरलाय, काय सांगाल?
खूप आनंद आहे. कडानी गाडी पळाली, छान पळाली, चांगली होती.
छान पळाली, सगळीच बैल चांगली पळाली,
मला घरणिकीचा राजा बी आपलाच आहे.
बरोबर.
चांगली पळाली गाडी.
छान वाटलं.
नक्कीच ताई, एकंदरीत आज चिमण्या आणि आपलं चिमण्या आणि आपला हा अर्जुनचा पायरा कसा काय ठरला होता काय?
अगोदरची गाडी पळणार होती, पण काही निमित्तानं नाही पळली. मग मी अमित भाईंना मेसेज केला की असंच, तर अमित भाई म्हणले नक्की पळू आपण.
बर.
मग अमित भाईंनी शाकीर भाईंना विचारलं, शाकीर भाई म्हणले ताईंना एक वेळ द्यायचा आहे आपल्याला बैल.
बरोबर. शाकीरभाईंच्या ड्रायव्हिंगबद्दल काय सांगाल, कारण आता ते एक हिंद केसरी ड्रायव्हर झालेत आणि अनुभव.
दूरकरी,
हां,
एक नंबर शाकीर तात्या,
एक नंबरचे दूरकरी. नवीन नाव ठेवले की शाकीर तात्या.
शाकीर तात्या.
डोनाल्ड ट्रम्प नंतर हेच.
ट्रम्प तात्या आहेत तसे शाकीर तात्या आहेत.
नक्कीच नक्कीच. ताई, आजचं मैदान एकंदरीत कसं पार पडलं काय?
छान झालं, छान आणि पारदर्शक झालं.
छान झालं मैदान. अर्जुनबद्दल काय सांगाल? आज चक्क तुम्ही म्हणजे मैदानात पण आज उपस्थिती दिवसभर लावली आहे तुम्ही.
आज टोटली अर्जुन माझ्या नियोजनात पडलाय, का तर विलास भाऊ इथं नाहीत, गावी गेलेत, त्यामुळे सकाळपासून मी इथंच आहे.
हां. नक्कीच ताई, एक आनंदाचं म्हणजे वातावरण आहे. आज दुसरा नंबर आहे. शाकीर भाई, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आता कडाला लागली होती गाडी, तरी 2 नंबर झाला, तरी त्याच्यात आनंद आहे आता.
हां, एकंदरीत ही जोडी आज कशी गटाला सेमीला कशी पळाली काय सांगाल?
गटाला सेमीला चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली. चिमण्याचा पळ आणि
सेमीला पण कडानाच होती, गटाला सुद्धा समजा 3 नंबर तास होता.
हां, सेमीला पण कडला होती, चांगली गाडी पळाली होती.
हा, कडानाच गाडी पळाली तिन्ही फेरे.
कसं वाटतं ही जोडी परत पळताना पाहायला मिळणार का आम्हाला?
100% दिसणार पळताना.
ताई, कसं म्हणजे आज आता अर्जुन आणि चिमण्या ही पळाली जोडी, पण चांगली जोडी पळाली आज आणि कडन सेम फायनल कडन होता, त्यामुळे जरा असं झालं असेल, पण चांगली जोडी पळाली आज.
भविष्यात ही जोडी पळावी माझी इच्छा, शाकीर भाईनी द्यावं आम्हाला.
हां, नक्कीच. शक्यतो तुमच्यासोबत तुमचे मिस्टर पण असतात, पण आज नाही आले का ते?
नाही, ते शिमोग्याला गेलेत, मी एकटे असल्यामुळे बंधूंना घेऊन आले.
नक्कीच त्यांना सेमी नंतर कॉल केला असेल तुम्ही, म्हणजे गाडी आपली.
त्यांचाच आला कॉल मला की गाडी बसली म्हणून. मुलीचा आला अगोदर, म्हणजे इथं नेट चाललं नाही ना, बफरिंग व्हायला लागलं.
<laughs> बरं.
मुलीचा फोन आला, मम्मी कॉंग्रॅच्युलेशन म्हणून.
ताई, एक bailgada मालकीन म्हणून तुम्ही या bailgada क्षेत्रात उतरला तुम्ही आणि तुम्हाला एक चांगले म्हणजे हे मिळतंय, तुम्हाला स्कोप मिळतो थोडक्यात, म्हणजे एक bailgada मालकीन म्हणून काय वाटतं तुम्हाला त्यावेळी?
आनंद वाटतोय, ज्यासाठी आलती ह्या क्षेत्रात तर ती सार्थक व्हायला लागले. पण अजून माझं ड्रीम आहे हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचं, ते वस्तावर तर काही सुट्टी नाही.
नक्की नक्कीच ताई. आणि आता नंतर तुमची एक नवीन वगैरे खरेदी पाहायला मिळेल का? कारण की लोक म्हणतात की म्हणजे
आता घ्यायची आहे, पण अजून तर कुठं काय मिळेना. घेतल्यानंतर कळलं सगळ्यांना.
शाकीरभाईंचं राजांना विचारलं काय?
आजच झाला विषय शाकीर तात्या.
No comment, no comment.
हा, म्हणजे विचार केला असेल अगोदर काय?
काय सुद्धा नाही.
नाही काय, म्हणजे सरप्राईज.
बघूया काय सरप्राईज काय असलं तर मला.
नक्कीच नक्कीच आहे. खूप मोठी आम्हाला पण उत्सुकता आहे या bailgada क्षेत्रात तुमची खरेदी पण पाहायला मिळाला आम्हाला. खूप साऱ्या शुभेच्छा शाकीरभाई तुम्हाला पण. नक्कीच ही गाडी पळेल, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.